जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 132 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलं आहे, विचारूनी बोले विवंचूनी चाले, विचारूनी बोले विवंचूनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले, बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शूधने मस्त राहो, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी मनुष्याने कसं बोलावं, कसं वागावं हे सांगितलेलं आहे. अर्थात पहिल्या चरणामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, विचारूनी बोले विवंचूनी चाले. मनुष्याने बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. कुठे कशा प्रकारे बोलावं हे याची जाणीव जो बोलणारा मनुष्य आहे त्याला झाली पाहिजे. बोलत असताना जे शब्द त्याला वापरायचे आहेत त्याला सुद्धा मर्यादा असाव्यात आणि त्या बोलण्यातून त्याच्या जो काही तो काही बोलणार आहे त्याच्यातून काहीतरी सत्वशील असा अर्थही निघायला हवा. म्हणजे नुसतंच बोलायचं, वायफळ बडबड जी आपण म्हणतो तसं न होता आपल्याला जे काय बोलायचं आहे ते बोलत असताना त्याचा अर्थ पण चांगला निघाला पाहिजे, त्याच्या शब्दमर्यादा पण व्यवस्थित असावी आणि समोरच्याच्या मन दुखावणार नाही असं ते बोलणं असावं. पुढे ते म्हणतात विवंचूनी चाले, म्हणजे मार्गक्रमण करत असताना किंवा त्याला जी जीवनाची वाटचाल करायची आहे ती करत असताना चिंतन करावं, आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं आहे, सत्याचा असत्याचा, आपल्याला कसं जायचं आहे, कोणता मार्ग पत्करायचा आहे याचं चिंतन करावं. आणि जो मनुष्य असं चिंतन करतो तो त्याचा प्रामाणिकपणा ठरतो. विचारूनी बोले विवंचूनी चाले, चिंतन करायचं आहे जीवनाची वाटचाल करत असताना. पुढे ते म्हणतात तयाचेनी संतप्त तेही निवाले. मग असा जो प्रामाणिक मनुष्य असतो जो जीवनाची वाटचाल विचारपूर्वक करतो, ज्याचं बोलणं मर्यादशील असतं, ज्याच्या बोलण्याला अर्थ असतो, अशा प्रामाणिक लोकांच्या सहवासामध्ये जे संतप्त लोक असतात ते सुद्धा अंतर्भूत होतात, त्यांना सुद्धा विचार करायची शक्ती प्राप्त होते, त्यांच्यामध्ये सुद्धा समंजसपणा निर्माण होतो. तयाचेनी संतप्त देही निवाले. पुढे ते म्हणतात बरे शोधल्या वीण बोलो नको हो.
तुला जे काही बोलायचं आहे ते बोलत असताना विचार कर. कोणाच्या भावना दुखवणार नाही, कोणाच्या मनाला यातना होणार नाही, आपलं बोलणं कोणालाही, कोणाच्या हृदयालाही दुःख देणारं होणार नाही, असं तू बोल. बरे शोधल्या विण बोलो नको हो. पुढे ते म्हणतात, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. मग असा जो असतो, जो विचारपूर्वक बोलतो, चिंतनशील चालतो, विचारपूर्वक जीवनाची वाटचाल करतो, कोणाच्याही मनाला आपल्या बोलण्यामुळे दुःख होणार नाही याचं भान ठेवतो, त्या मनुष्याच्या सहवासात आल्यावर जनसामान्य लोक जे आहे ते आनंदी होतात, सुखी होतात. खूप चांगला असा अर्थ या श्लोकातून निघत आहे. मनुष्याने कसं बोलावं, कसं वागावं हे आपल्या घरातील लहान मुलांना पटवून देण्याकरता हा श्लोक खूप उत्तम असा आहे. मनाच्या श्लोकांचं पाठांतर घरातील लहान मुलांकडून करून घ्या आणि त्यांना चांगले असे अर्थ त्याचे समजावून सांगा, जेणेकरून मुलांना त्यामध्ये उत्साह निर्माण होईल. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.